मित्रांनो, तुम्ही दोन हजार बावीसमध्ये आलेला कांतारा चित्रपट पाहिला का? जर पाहिला असेल तर आता त्याचा प्रिक्वेल म्हणजे कांतारा चॅप्टर वन आला आहे आणि एका शब्दात सांगायचं झालं तर दैवी अनुभव. या सिनेमात तुम्हाला दिसतो तोच जंगली गूढपणा, तोच निसर्गाचा रौद्ररूप आणि तीच संस्कृतीची आत्मा. रिषभ शेट्टीने स्वतःलाच मागं टाकलं यावेळी. कथा नेते आपल्याला काळाच्या मागे, कांताराच्या मुळांपर्यंत. यावेळेस फोकस आहे दैवभूत आणि मानव यांच्यातील संघर्षावर. सिनेमाची सुरुवात होते एका भव्य यज्ञाने, ज्यातून सुरू होते दैवमानवांच्या संघर्षाची कथा. आपण पाहतो राजा, रान आणि राक्षस यांच्या दरम्यानचं शक्तीचं संतुलन. रिषभ शेट्टीचं डायरेक्शन एकदम क्लास, प्रत्येक फ्रेम दैवत्वाने न्हालेली. सिनेमॅटोग्राफी इतकी ताकदीची आहे की तुम्हाला जंगलातल्या प्रत्येक आवाजाची जाणीव होते. बॅकग्राऊंड स्कोअर नशा चढवतो. ढोल, नगारे आणि निसर्गाचा आवाज एकदम आत्म्याला भिडणारा. मित्रांनो, तुम्ही दोन हजार बावीसचा कांतारा पाहताना जसं थरथरलात तसंच इथंही अंगावर काटा येतो. पण यावेळेस स्टोरी जरा अधिक मिस्टिकल म्हणजे गूढ आहे. काही लोकांना थोडी स्लो वाटू शकते, पण स्लोनेसच तिची शक्ती आहे. रिषभ शेट्टीनं पुन्हा सिद्ध केलं, भक्ती आणि भय एकत्र आणणं हे त्याचंच वेगळंपण आहे. आपण पाहतो देवता आणि माणूस दोघेही त्यांच्या श्रद्धेच्या मर्यादा पार करतात. प्रत्येक सीन मागे एक खोल संदेश आहे. कांतारा चॅप्टर वन म्हणजे फक्त फिल्म नाही, ती एक आध्यात्मिक अनुभूती आहे. चला आता बोलूया सिनेमाच्या स्ट्रॉंग पॉईंट्सबद्दल. डायरेक्शन एकदम जबरदस्त. रिषभ शेट्टी पुन्हा देवासारखा दिसतो. व्हिज्युअल्स, प्रत्येक फ्रेम एक पेंटिंग आहे. म्युझिक नशा आणतो, डोळे मिटून ऐकावंसं वाटतं. ॲक्टिंग, रिषभने एकट्याने पूर्ण स्क्रीन खेचली आहे. स्टोरी टेलिंग डीप, स्लो पण मॅग्नेटिक. मेसेज, माणसाच्या गर्वाचा शेवट देवच ठरवतो. आता पाहूया थोडे वीक पॉईंट्स. थोडा स्लो पेस सर्वांना पसंत येणार नाही. संवाद काही ठिकाणी जड वाटतात. काही सीनची लांबी थोडी कमी करता आली असती, पण तरीही अनुभव मोठा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग पहिल्या कांतारापेक्षा भारी वाटला का, की अजूनही तुम्हाला पहिल्या भागातलीच ती ऊर्जा जास्त जाणवली? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आणि हो, चित्रपटातला तुमचा आवडता सीन कोणता तेही लिहा. मला वाटतं शेवटचा देवाचा नृत्य सीन पूर्ण सिनेमा जिंकून जातो. शेवटी ज्या पद्धतीने दैवत्वाचं दर्शन होतं ते अवर्णनीय आहे. हा सिनेमा पाहताना आपल्याला जाणवतं भारतीय संस्कृतीतली शक्ती किती प्राचीन आणि जिवंत आहे. कांतारा म्हणजे देव, जंगल आणि माणूस यांचं त्रिकोणिक संतुलन. आणि म्हणूनच हा सिनेमा फक्त एंटरटेनमेंट नाही, तो एक भक्तीचा प्रवास आहे. रिषभ शेट्टीने हे सिद्ध केलं की तो फक्त अभिनेता नाही, तर एक भक्त दिग्दर्शक आहे. जर तुम्हाला सिनेमा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या या सिनेमॅटिक फॅमिलीत सामील होण्यासाठी.
आणि कमेंटमध्ये लिहा, Kantara is not just a movie, it's a feeling. आणि शेअर करा त्या मित्राला ज्याने अजून हा सिनेमा पाहिलाच नाही. असं म्हणतात ना, देवावर श्रद्धा असेल तर जंगलही मंदिर बनतं आणि कांतारा चॅप्टर वन तेच सिद्ध करतो. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.